हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलेत एक मोठी वाटी भरतील एवढे मकईचे दाणे, जे स्वीट कॉर्न असतात ना ते घेतलेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला चांगले वाटून घ्यायचे. हे वाटत असताना आवश्यकतेप्रमाणे तुम्ही थोडंफार पाण्याचा वापर करू शकता, ज्यामुळे ह्याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार होईल. आता इथे एका भांड्यात मी घेतलाय अर्धा कप रवा. हा जाड रवा आहे, पण तुम्ही बारीक रव्याचा वापर करत असाल तर तोच वापरला तरी पण चालेल. अर्धा कप त्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि त्यासोबतच टाकलंय अर्धा कप दही. हे फ्रेश दही आहे. शक्यतोवर इथे दह्याचाच वापर करा, ताकाचा वापर करू नका, कारण ताक जर वापरलं तर हे जे मिश्रण आहे हे पातळ होऊ शकतं. आता दही, बेसन पीठ आणि रवा चांगला एकजीव झाला. त्यानंतर आपण जे मक्याच्या दाण्यांची पेस्ट बनवून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकायची आणि हे सुद्धा चांगलं एकजीव करून घ्यायचं. आवश्यकता वाटत असेल तर इथे तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता, पण आपल्याला हे सगळं एकजीव झाल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा फुलून येईल. तर त्यामुळे सुरुवातीला शक्यतो पाणी वापरू नका, कारण नंतर आपल्याला लागेल तसं आवश्यकतेप्रमाणे पाणी वापरता येईल. आता हे झाकून ठेवलं, साधारण दहा मिनिटानंतर हे पहा रवा छान फुलून आलेला आहे. जे मिश्रण होतं ते आता बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण इथे पाण्याचा वापर करू शकतो, म्हणजे आपल्याला ह्याच्या कन्सिस्टन्सीचा व्यवस्थित अंदाज येईल. त्याआधी ह्यामध्ये मी टाकून घेते चवीप्रमाणे मीठ. साधारण अर्धा चमचा मीठ टाकलं, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग टाकून घेतला आणि तसंच दोन चमचे ह्यात तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपला हा जो पदार्थ आहे हा छान मऊसूद असा तयार होईल. थोडंसं यामध्ये आलं किसून घेते. आलं लसणाची पेस्ट असेल ती तुम्ही वापरू शकतात. लाल तिखट टाकायचं नसेल तर हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं मिक्सरमधनं चांगलं वाटून घ्यायचं आणि ते वाटणसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. मी इथे लाल तिखटाचा वापर केला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण हे मिश्रण खूप जास्त काही आपल्याला पातळ करायचं नाही आहे. तर फक्त पाव कप पेक्षासुद्धा कमी पाणी मी इथे वापरलं आहे आणि हे सगळं एकजीव करून घेतलं. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. गॅसवरती कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. एका ताटाला मी इथे तेल लावून घेते. आपण ह्याच्या वड्या बनवणार आहोत, तर ज्या आपल्या ताट ताटात म्हणा किंवा ज्या भांड्यात तुम्हाला या वड्या थापायच्या असतील किंवा बनवून घ्यायच्या असतील तर त्या भांड्याला तेलाने आधी ग्रेस करून घ्यायचं, म्हणजे या वड्या त्या भांड्याला चिकटणार नाही. बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर इथे करू शकतात.
ताटाला चांगलं तेल लावून झाल्यानंतर आपलं जे मिश्रण होतं ते ह्या ताटात टाकलं आणि चमच्यानेच ते चांगलं पसरून घेतलं. आता या वड्यासुद्धा आपल्याला किती जाड किंवा पातळ हवं आहे त्या अंदाजाने हे आपण आपल्या आवडीप्रमाणे ह्याची जी जाडी आहे ती कमी जास्त करू शकतो. आता कढईमध्ये ताट ठेवायचं, वरून झाकण ठेवलं आणि पंधरा मिनटं ह्या वड्या हाय फ्लेमवरती मी वाफवून घेतल्या. साधारण पंधरा मिनिटानंतर वड्या चेक केल्या. सुरी किंवा आपल्याकडे टूथपिक असते ती टाकून पाहायची. जर ती सुरी कोरडी बाहेर आली तर समजायच्या वड्या तयार झाल्या आहेत. आता ह्या वड्या बाहेर काढल्या आणि त्यानंतर थोड्याशा कोमट झाल्यानंतर ह्या कापून घ्यायच्या. आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये या वड्या आपण कट करून घेऊ शकतो. तर आता हे पहा, इथे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्याच्यात जर सोड्याचा वापर केला किंवा इनो टाकला तर याचा आपण ढोकळासुद्धा बनवू शकतो. चला आता वड्यांना फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा उडदाची डाळ, पांढऱ्या उडदाची डाळ, त्यानंतर पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चार पाच हिरव्या मिरचीचे काप, चार पाच कढीपत्त्याची पानं, हे सगळं टाकून चांगलं एकजीव करून घेतलं. आता त्यातच आपल्याला एक ते दोन मोठे चमचे तीळ टाकायचे. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात ह्या वड्या. आणि त्यामध्ये ह्या वड्या टाकायच्या. आता ह्या फोडणीमध्ये ह्या ज्या वड्या आहेत ह्या मध्यम गॅसवरती चांगल्या परतून घ्यायच्या. खूप जास्त वेळ परतायची आवश्यकता नाही आहे. ही फोडणी फक्त सगळ्या वडींना व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने परतून घ्यायच्या. आता वरून तुम्ही याच्यावरती लिंबूसुद्धा पिळू शकतात, लिंबाचा रस टाकूनही छान लागतात. चला आपल्या वड्या इथे छान परतून झालेल्या आहेत. वरून छान कोथिंबीर टाकली आणि ह्या वड्या आता सर्व करायच्या आहेत. तर अशा या मक्याच्या वड्या तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात. कोणी पाहुणे आले तेव्हा आपण ह्या वड्या बनवू शकतो किंवा मुलांना अगदी छोट्या सुट्टीसाठी हेल्दी दे गोष्टी आपल्याला द्यायच्या असतात तर तेव्हासुद्धा ह्या वड्या आपण देऊ शकतो. यात सोडा, इनो असं काहीच वापरलेलं नाही आहे. शिवाय रवा वापरला आहे, त्यानंतर मक्याचे दाणे वापरलेत, म्हणजे सगळ्या हेल्दी गोष्टी आपण ह्यात टाकलेल्या आहेत. त्यामुळे ह्या वड्या खूप छान अशा पौष्टिक अशा तयार होतात. आता ह्या आळूच्या पानांच्या मी वड्या बनवणार आहे, पण आपल्या ज्या नेहमीच्या वड्या असतात तशा म्हणजे पात्रा भजी न बनवता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने याच्या वड्या बनवणार आहे. आता ही आळूची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. मी इथे सगळ्यात आधी तरी ह्या ज्या मोठ्या मोठ्या दांड्या होत्या त्या काढून घेतल्या, म्हणजे व्यवस्थित ह्याच्या वड्या बनवता येतील. दांड्या काढून घेतल्यानंतर पानं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली आणि एका चाळणीमध्ये निथळायला ठेवायची किंवा मग आपल्याला शक्य असेल तर लगेचच कापडाने ती पुसून घ्यायची. ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि इकडे एका बाजूला एका चाळणीमध्ये ती निथळत ठेवली आहे. त्यानंतर इथे मी एक लिंबू घेतला आहे, त्याचे दोन भाग करून घ्यायचे. आता ही पानं कमी आहेत त्यामुळे मला इथे फक्त अर्ध्याच लिंबूची गरज पडणार आहे. चार पाच ही जी आळूची पानं होती ती घेतली, एकावर एक ठेवायची आणि अशी बारीक अगदी कट करून घ्यायची.
तर आपली आपण kothimbir vadi बनवतो बघा, तेव्हा कोथिंबीर कशी अगदी बारीक कट करून घेतो, तशीच ही आळूची पानंसुद्धा मी अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. याऐवजी आपण हे जर मोठे पानं असतील तर त्याची पात्रा भजी बनवू शकतो, म्हणजे जी aluvadi आपली गोल aluvadi असते ती बनवू शकतो. किंवा मग ही वडी जर आपल्याला न वाफवता बनवायची असेल तर डायरेक्ट तव्यावरती आळूची पानं बेसन पीठ लावून ठेवायचे, तशी वडीसुद्धा छान लागते. इथे मी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. तर सगळ्यात आधी तर हे सगळी जी आळूची पानं होती ती अशी बारीक बारीक लांब लांब कापून घेतली, ती एका ताटात काढली आणि त्यावरती अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतला. हा रस याकरता टाकायचा की बऱ्याचदा आळूची जी पानं असतात ती घशाला खवखवतात, तर जर ह्याला लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणी असं लावलं तर त्यामुळे त्याचं जे खवखवणं असतं ते कमी होतं. आता यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण तीन मोठे चमचे किंवा मग वाटीचं प्रमाण धरलं तर एक मध्यम आकाराची वाटी फुल भरेल एवढं बेसन पीठ टाकलं. दोन चमचे मी इथे ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठही इथे आपण वापरू शकतो. चवीप्रमाणे मीठ टाकलं, थोडंसं हिंग टाकायचं आणि त्यासोबतच थोडी साखर टाकली, म्हणजे अगदी अर्धा चमचा साखर. लिंबाचा आंबटपणा आणि साखर असं चव बॅलन्स व्हायला पाहिजे यासाठी. त्यानंतर एक चमचा तीळ, थोडीशी बडीशेप, अगदी पाव चमचा ओवा, दोन चमचे मी इथे तेल टाकलंय, पाव चमचा टाकलंय जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला टाकलाय. आपल्याकडे आमचूर पावडर असेल तर आपण आमचूर पावडरसुद्धा इथे थोडीशी ॲड करू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातीचं वगैरे पीठ असतं ना त्या पद्धतीने. हे पहा, इथे हा गोळा छान मळून झालेला आहे. आता इथे एका भांड्यात मी थोडंसं पाणी घेतलं, त्यावरती एक जाळी ठेवायची आणि जाळीला तेल लावून घ्यायचं. आपल्याला ह्या ज्या आळूवड्या आहेत त्या आता इथे वाफवून घ्यायच्या आहेत. जे मगाशी पीठ भिजवून घेतलं होतं त्याच्या अशा पद्धतीने रोल बनवून घेतले आणि हे रोल ह्या जाळीवरती ठेवले. आता या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती हे जे रोल आहेत ते आपल्याला पंधरा मिनटं छान वाफवून घ्यायचे आहेत. अधूनमधून चेक करायचं, पाणी संपलं असेल तर ते ॲड करायचं. तर पंधरा मिनिटानंतर हे रोल छान शिजलेले आहेत आणि मी अगदी दोन तीन मिनटं हे थोडे थंड होऊ दिलेत. थंड झाल्यानंतर हे बाजूला काढून घेतले. आता हे जे रोल आहेत ह्याच्या मी वड्या पाडून घेते. आपल्याला हव्या तशा आपण जाड किंवा पातळ वड्या याच्या कापून घेऊ शकतो. मी इथे थोड्याशा मध्यम आकाराच्या ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत.
वड्या जर आपल्याला खुसखुशीत हव्या असतील तर छान पातळ कापायच्या आणि जर आपल्याला ह्या सॉफ्ट हव्या असतील तर जाडसर कापल्या तरी चालेल. तसंच मसाल्याची जी भाजी असते, म्हणजे मसाल्याचं आपण कटाची आमटी म्हणतो बघा, तशी आमटी उकळून त्याच्यात ह्या वड्या सोडल्या तर अगदी छान अशी आळूवडींची भाजीसुद्धा तयार होऊ शकते. आता ह्या वड्या आपण डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकतो. मी आज ह्या वड्या डीप फ्राय करते. त्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं. त्यात आवश्यकतेप्रमाणे ह्या वड्या सोडायच्या. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती ह्या वड्या छान खरपूस होईपर्यंत आणि तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या. हे पहा, इथे ह्या पहिल्या जी बॅच आहे ती छान तळून झालेली आहे. रंग पहा खूप सुंदर दिसतोय, अगदी छान तांबूस रंगावरती मी ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीची डिश असेल किंवा मग चाळणी असेल त्यामध्ये काढायच्या, म्हणजे छान खुसखुशीत अशा राहतील. किंवा हवं तर तुम्ही टिश्यू पेपरवरती सुद्धा काढू शकता, त्याचं एक्स्ट्रा तेल शोषलं जाण्यासाठी. तर हे पहा, इथे ह्या वड्या तळून झालेल्या आहेत. बाकीच्या वड्यासुद्धा मी तळून घेते, पण त्याआधी तुम्हाला ही एक वडी मी ते तोडून दाखवते. तर ही वडी बघा किती छान अशी खुसखुशीत तयार झालेली आहे, आतपर्यंत अगदी छान शिजलेली आहे, तळली गेली आहे. तर मग ही होती छान अशी आळूवडींची रेसिपी. एका बाउलमध्ये एक जुडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आणि अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. आता याच्यात आपल्याला साधारण अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. आपल्याला किती वड्या बनवायच्या आहे त्या अंदाजाने आपण इथे पिठाचा अंदाज घेऊ शकतो. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलं आहे, किंवा तुम्ही इथे ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असे वेगवेगळे पीठं वापरू शकतात. एक मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. पाव चमचा हळद आणि दोन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. साधारण पाव लिंबाचा रस मी इथे पिळून घेतला आहे. एक ते दीड चमचा पिठी साखर मी इथे टाकून घेतली आहे. आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि पिठी साखरेमुळे या ज्या वड्या आहेत त्याला छान गोड आंबट अशी चव येते. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मी चांगलं मळून घेते. हे मळण्यासाठी आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही. हे पहा, अगदी असं घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आता वडींसाठीचं पीठ मळून झालेलं आहे. याचे मी दोन भाग करून घेतलेत. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं, त्याचप्रमाणे हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता ह्यातला एक गोळा घेतला आणि त्याला पोळपाटावर असा लांबोळका आकार देऊन घेतला.
याच प्रकारे दुसऱ्या गोळ्याला सुद्धा असा लांबोळका आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्या वड्या शिजवू तर ह्या चाळणीला चिटकणार नाही. आता तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपण जे वड्यांसाठीचे रोल तयार करून घेतलेले होते ते ठेवायचे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर त्यावरती आपण जे वड्या ठेवलेली चाळणी आहे ती ठेवायची. वरून एखादं झाकण ठेवायचं आणि ह्या ज्या वड्या आहेत ह्या आपल्याला पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती छान उकडून घ्यायच्या आहेत किंवा वाफवून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला दहा मिनटं हाय फ्लेमवरती वाफवा आणि नंतर गॅस मध्यम करायचा, मध्यम गॅसवरती पाच मिनटं वाफवायच्या. तर हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपल्या या वड्या छान शिजलेल्या आहेत. मी टूथपिकच्या साहाय्याने चेक करून बघते, टूथपिक पूर्णपणे कोरडी निघाली आहे, म्हणजे या वड्या छान शिजल्या आहेत. आता या वड्या थोड्या थंड होऊ द्यायच्या आहेत. तर वड्या थोड्याशा थंड झाल्या आहेत, त्यानंतर सुरीच्या साहाय्याने ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर खूप जास्त बारीक कट करायच्या नाही, नाहीतर मग ह्या वड्या तुटू शकतात. थोड्याशा जाडसरच कट करायच्या. हे पहा, आपल्या वड्या इथे कट करून झालेल्या आहेत. ह्या अशासुद्धा आपण खाऊ शकतो, छान लागतात. पण जर तुम्हाला या फ्राय करून घ्यायच्या असतील तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकतात. डीप फ्राय केला तरी चालेल, मी इथे शालो फ्राय करून घेते. तव्यावरती चार चमचे तेल टाकून घेतलं, त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि आता मध्यम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला तीन चार मिनटं एका बाजूने फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, तीन चार मिनिटानंतर एक बाजू छान फ्राय झालेली आहे. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं छान फ्राय करून घेऊ. मध्यम गॅसवरतीच फ्राय करायच्या, म्हणजे छान खरपूस अशा या वड्या फ्राय होतात. तर अशा प्रकारे ह्या झटपट अशा कोथिंबीर वड्यासुद्धा इथे तयार झाल्या आहेत. तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलाय पालक. अर्धी जुडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. तर हा बारीक चिरलेला पालक यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ हे पीठसुद्धा वापरू शकतात. आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा. साधारण दोन चमचे भरेल एवढा हा रवा आहे. रवा टाकल्यामुळे हा पदार्थ अगदी छान खुसखुशीत तयार होतो. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे ती छान बारीक होते आणि संपूर्ण पदार्थात तिची चव एकसारखी लागते. त्यानंतर एक छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत एक चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात.
अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग, एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं. आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे, पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकतायत किती छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठे सुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे वडे थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे वडे छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण एक कप पिठामध्ये आणि जी अर्धा जोडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण चौदा ते पंधरा वडे तयार होतात. आता इडलीचं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण इडली बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे इडलीच्या एका भांड्यामध्ये साधारण चार वडे बसतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे वडे आहेत ते इडलीच्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे इडलीचे भांडे ठेवायचे आणि इडली बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे इडलीचं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे इडली पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात. आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत हे मी छान वाफवून घेते.
हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले वडे छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता हे वडे काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे वडे आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे वडे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे चार भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे वडे थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तरी आज मी हे वडे डीप फ्राय करणार आहे. तर हे वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे वडे सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे वडे आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे वडे छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे वडे छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे इथे तयार झाले. आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण इथे तळून घेणार आहोत. हे वडे जर तुम्हाला तळायचे नसतील तर शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे वडे ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे वडे छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने इडली पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे वडे इथे तयार करून घेतले. ही वडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे बेसन पीठ घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटं मध्यम गॅसवरती हे बेसन पीठ छान खमंग असं भाजून घेतलं. हे पहा, बेसन पीठ भाजून झाले, हे आता बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक ते दीड चमचा तीळ टाकून घेतले. त्यासोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा मग सात आठ लसूण आणि थोडंसं आलं ठेचून इथे टाकून घेतलं. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर हे सगळं छान भाजून झालंय. त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर याच्यात तुम्ही आपलं घरचं लाल तिखटही ॲड करू शकता. आता हे तिखटसुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घेतलं.
त्यानंतर याच्यात भरपूर कोथिंबीर टाकायची. इथे मी स्वच्छ निवडून धुवून बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. साधारण दोन मोठ्या वाट्या भरतील एवढी ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हे पहा, कोथिंबीर तेलात परतून घेतली की तिचा आकारमान लगेचच कमी होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात बाकीचे दुसरे मसाले टाकून घ्यायचे. तर एक मोठा चमचा धणे पावडर, एक मोठा चमचा आमचूर पावडर, एक मोठा चमचा साखर आणि त्यासोबतच पाव चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतला. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. हे पहा, हे मसालेसुद्धा कोथिंबीरसोबत एक मिनिटभर इथे परतून घेतले. आता याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी भरेल एवढा हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे, हा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण छान कोरडं होईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सगळं मिश्रण थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कोथिंबीर थोडीशी ओलसर आहे आणि त्यात मीठ टाकल्यामुळे कोथिंबीरीला थोडं पाणी सुटतं, तर त्यासाठीच आपण इथे भाजून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहोत, जे आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं. बेसन पीठ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं. मध्यम गॅसवरती दोन मिनिटं चांगलं परतून घेतलं. आता हे आपलं वडींचं सारण तयार आहे. आता हे थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत वडींची कणिक मळून घेऊ. त्यासाठी एका ताटात दोन कप किंवा दोन वाटी भरेल एवढं बेसन पीठ घ्यायचं. त्यात एक कप मैदा टाकून घेतला, पाव चमचा हळद, चवीपुरता मीठ. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे. त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या प्रमाणात तीन चमचे तेल मी इथे टाकून घेतलं. आता हे तेल या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. पिठाच्या एकन एक कणाला तेल लागलं पाहिजे एवढं छान आपल्याला हे सगळं चोळून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे मी हे सगळं छान चोळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर खूप कमी करायचा, कारण बेसन पीठ आहे ते भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. तर हे पहा, अगदी थोडंसं पाणी टाकून मी हे सगळं छान मळून घेतलंय. छान घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान घट्ट असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्याआधी एका वाटीमध्ये अर्धा कप पाणी घेतलं, त्यात थोडंसं मीठ, थोडीशी आमचूर पावडर आणि थोडी साखर टाकून घेतली. साधारण अर्धा अर्धा चमचा हे सगळे जिन्नस मी इथे टाकून घेतले. हे सगळं एकजीव करायचं आणि आता हे पाणी आपण बाजूला ठेवू.
आता आपण जो गोळा मळून घेतला होता त्यातला एक छोटासा गोळा घेतला, तो पुन्हा पोळपाटवर छान मळून घ्यायचा. आता याला तांदळाची पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. शक्यतो तांदळाची पिठीच वापरायची, म्हणजे या वड्या छान खुसखुशीत सुद्धा होतात. आणि हे जे तांदळाचं पीठ आहे हे आपली जी ही पोळी आहे त्याला चिकटून बसत नाही, ते लगेच आपल्याला झटकून घेता येतं. तर हे पहा, मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. अगदी आपल्याला जमेल तेवढी पातळ ही पोळी लाटून घ्यायची, तुम्ही बघू शकताय. आता ही पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर आपण जे मीठ, आमचूर पावडर आणि साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते पाणी ह्या पोळीवरती लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हातानेच लावून घेतलं आहे, तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते या पोळीवरती ठेवून घ्यायचं. पाणी आपण याकरता लावलं की हे जे सारण आहे हे पोळीला अगदी व्यवस्थित चिटकायला पाहिजे. आता हे पहा, असं दाबून हे सारण आपल्याला ह्या पोळीवरती छान चिकटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सारण पोळीवरती टाकून झालंय. आता याचा आपल्याला रोल बनवायचा आहे, पण हा रोल आपल्याला अगदी घट्ट असा बनवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान घट्ट प्रेस करून आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा ही जी पोळी आहे ती अशी रोल करून घ्यायची, म्हणजे हिचे जे काठ आहे ते अगदी व्यवस्थित चिटकले पाहिजे. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हवे तेवढ्या मोठ्या किंवा छोट्या या वड्या आपण कट करू शकतो. मी चौकोनी आकारात ह्या वड्या कट करून घेतल्यात. जशी आपली बाकरवडी असते त्या आकारात ह्या वड्या मी कट करून घेतल्या आहेत. हे पहा, इथे ह्या सगळ्या वड्या कट करून झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊ. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल थोडंसं हलकं गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको. आता तेल गरम झालं की त्यात पाच ते सहा वड्या टाकून घेतल्या. तेलाची क्वांटिटी किती आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे वड्या टाकू शकतात. आता ह्या वड्या तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला अर्धा मिनिटं तरी वडींना हात लावायचा नाही. त्यानंतरच या वड्या आपल्याला या तेलात छान एकजीव करायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे या वड्या मी या तेलामध्ये आता छान फ्राय करून घेते. मध्यम गॅसवरतीच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मध्यम किंवा अगदी लो गॅसवरती, हाय फ्लेमवरती वड्या तळू नका, नाहीतर त्या खुसखुशीत होणार नाहीत. हां, पण जर तुम्हाला छान मऊ अशा वड्या हव्या असतील तर तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा तळू शकता. पण वडींमधली ज्या आतल्या लेअर आहे त्यासुद्धा आपल्याला छान व्यवस्थित तळून हव्या असतील तर या वड्या अगदी लो फ्लेमवरतीच फ्राय करायच्या. तर लो फ्लेमवरती या वड्या मी छान फ्राय करून घेते. एक बॅच तळायला कमीत कमी तीन ते चार मिनटं लागतात. आणि हे पहा, अशा पद्धतीने या वड्या मी इथे तळून घेतल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी या सगळ्या वड्या इथे तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत, अतिशय सुंदर दिसणारी बाकरवडीसारखी दिसणारी आपली ही kothimbir vadi इथे तयार झाली आहे.